विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भौगोलिक कारणे, महत्त्वाची भौगोलिक कारणे जे की दहावीच्या भूगोल बोर्ड पेपर ट्वेंटी ट्वेंटी फायमध्ये नक्कीच येणार. तर हे सर्व जे प्रश्न आहेत ना ते मी सॅम्पल पेपरमधून काढलेले आहेत, इम्पॉर्टंट क्वेश्चन्स यूट्यूबवरून बघितले आहेत तेव्हा हे तुम्हाला देत आहे. आणि ज्याच्यावर लाल डॉट केला आहे ते सॅम्पल पेपरमध्ये खूप वेळा रिपीट झालेलं आहे. मी पाच ते सहा सॅम्पल पेपर बघितले आहेत आणि त्यात मला यांची उत्तरे गावली आहेत, तर त्यामुळे मी ही तुम्हाला देत आहे. तर हा व्हिडिओ खूप जास्त इम्पॉर्टंट होणार आहे तुमच्यासाठी, तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. मी इथे इम्पॉर्टंट क्वेश्चन्स देणार आहे, त्याबरोबर तुम्हाला त्याचे उत्तर पण देणार आहे टेक्स्टच्या माध्यमातून, तर प्लीज एवढ्यासाठी तरी लाईक करा. आणि सर्वात पहिल्यांदा पाहू, हिमालयातील जवळजवळ सर्व नद्या बारमाही स्वरूपाच्या असतात. तर याचं उत्तर हे आहे. पाच सेकंदात तुम्हाला उत्तर दिसणार. त्यानंतर भारताच्या पूर्व किनाऱ्यावर नैसर्गिक बंदरे कमी आहेत. त्यानंतर ब्राझीलमध्ये नियमित हिमवर्षाव होत नाही. ईशान्य मान्सून वाऱ्यांमुळेही भारतात पाऊस पडतो. ब्राझीलमध्ये उष्णकटिबंधीय वादळे कमी प्रमाणात होतात.